स्वामी स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो स्वामी प्रेरणा या यूट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत स्वामींचा एक शक्तिशाली मंत्र स्वामी समर्थ स्वामी समर्थ, समर्थ हा ज फक्त शब्द नाही तर ही एक शक्ती आहे एक अनुभूती आहे एक दिव्य आधार आहे जगात कोणताही त्रास असो संकट कितीही मोठ असो जेव्हा मन सैर होत होतं अश्रू अनावर होतात आणि वाट चुकल्यासारखं वाटतं तेव्हा फक्त एक जप आठवा तो स्वामी समर्थ या नामाचा स्वामी समर्थ म्हणजे नुसते संत नव्हे ते एक जिवंत शक्ती स्वरूप आहे जे त्यांच्या नावाचा जप श्रद्धेने करतात त्यांचं आयुष्य बदलतं हा मंत्र स्वामी समर्थांचा फक्त मंत्र नाही तर स्वामींचा आत्मा आहे कारण हा जप मंत्र मन शांत करतो आपत्कालीन धावपळीतही तो आपल्या आतल्या शक्तीशी जोडला जातो आपण कितीही संकटात असलो धंद्यात नुकसान झालं असेल नोकरी हातातून गेली असेल आरोग्य बिघडलेले असेल पण जो मनापासून या मंत्राचा जप करतो त्याला ही सगळी संकटं एक एक करून दूर जाताना दिसतात हा जप करा सकाळी उठल्यानंतर रात्री झोपण्याआधी म्हणत राहा चालताना बसलेले असताना एक दिवस तुम्ही स्वतः अनुभवाल की आपलं आयुष्य खूप बदललं आहे आणि आपल्या जीवनातील अंधार पूर्णपणे प्रकाशाकडे जातो आहे स्वामी म्हणजे काय ते संकटावर मात करणारी शक्ती आहेत ते अंतकरणात उमटणारा आवाज आहेत धीर सोडू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे ते आशेचा किरण आहेत जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा हा स्वामींचा शक्तिशाली मंत्र फक्त दहा मिनिटे म्हणा ही विनंती डोळे मिटा आणि जपा स्वामींचा हा शक्तिशाली मंत्र तुमच्या मनात जी इच्छा असेल ती स्वामींना सांगा स्वामींचा हा मंत्र ऐकून तुमचं आयुष्य बदलेल कारण देवाचं नाव आपलं भाग्य बदलत असतं स्वामी समर्थ हा मंत्र नाही विश्वासाचा उद्या उजळणाऱ्या आशेचा किरण आहे स्वामी भक्त हो स्वामींचा हा मंत्र ऐकल्याशिवाय राहू नका श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ